नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दिल्लीत घडलेल्या निर्भया सामूहिक अत्याचार प्रकरणी आज सर्वोच्च न्यायालयानं चारही आरोपींची फाशीची शिक्षा ठेवली कायम. दक्षिण आशियाई देशांसाठी उपयुक्त ठरणाऱ्या महत्त्वपूर्ण दूरसंचार उपग्रहांचं आज श्रीहरिकोटा इथून होणार प्रक्षेपण. बँकांच्या थकीत कर्जाची प्रकरणं निकालात काढण्यासंबंधीच्या अध्यादेशावर राष्ट्रपतींनी केली स्वाक्षरी. जम्मू काश्मीरमध्ये शोपियान जिल्ह्यात दहशतवाद्यांच्या हल्ल्यात लष्कराचे 2 जवान जखमी, एका नागरिकाचा मृत्यू. हवाई प्रवाशांचं गैरवर्तन रोखण्यासाठी विमान प्रवासासंबंधी नवीन नियमावली जाहीर. आणि अझलन शाह हॉकी स्पर्धेत भारताची गाठ आज यजमान मलेशियासोबत पडणार. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. 16 डिसेंबर 2012 रोजी दिल्लीत घडलेल्या निर्भया प्रकरणी आज सर्वोच्च न्यायालयानं आपला अंतिम निकाल दिला असून सर्व चारही दोषींची फाशीची शिक्षा कायम ठेवली आहे. आरोपींना यापुढे दाद मागण्याचे सर्व दरवाजेही सर्वोच्च न्यायालयानं बंद केले आहेत. संपूर्ण देशाचं लक्ष या निकालाकडे लागलं होतं. दिल्लीमध्ये वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या एका विद्यार्थिनीवर सामूहिक बलात्कार करणारे मुकेश, अक्षय, पवन आणि विनय या 4 दोषींची शिक्षा आज निश्चित झाली. या सर्वांना मृत्यूदंड देण्याची मागणी पोलिसांनी केली होती. या प्रकरणाची सुनावणी सुरू असताना यातला एक आरोपी रामसिंग यानं कथित आत्महत्या केली होती, तर एका अल्पवयीन आरोपीची खाजगी बालसुधारगृहात रवानगी करण्यात आली होती. या प्रकरणातल्या 4 दोषींनी 13 मार्च 2014 रोजी उच्च न्यायालयानं दिलेल्या मृत्यूदंडाच्या शिक्षेला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. दक्षिण आशियाई देशांसाठी उपयुक्त ठरणाऱ्या महत्वाच्या दळणवळण उपग्रहाचं आज श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रावरून प्रक्षेपण होणार आहे. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचा GSLV F9 या उपग्रह प्रक्षेपकाद्वारे संध्याकाळी 4:57 अंतराळात सोडला जाणार आहे. अफगाणिस्तान, बांगलादेश, भूतान, नेपाळ, श्रीलंका आणि मालदीव या 6 शेजारी देशांसाठी हा उपग्रह उपयुक्त ठरणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अलीकडेच मन की बात या कार्यक्रमात या उपग्रहाचा उल्लेख केला होता. शेजारी देशांसाठी ही भारताची भेट असून दक्षिण आशियाई क्षेत्रातल्या देशांच्या आर्थिक विकासाला भारत प्राधान्य देत असल्याचं त्यांनी सांगितलं होतं.
हा उपग्रह 2230 किलोग्रॅम वजनाचा असून त्यामध्ये 12 KU band transponder आहेत. त्याच्या निर्मितीसाठी 235 कोटी रुपये खर्च आला असून प्रक्षेपणासहित एकूण 450 कोटी रुपये खर्चाचा हा प्रकल्प आहे. हा उपग्रह 12 वर्ष कार्यरत राहण्याची अपेक्षा आहे. बँकांमधलं थकीत कर्ज आणि बँकिंग नियमन कायद्यातल्या सुधारणांशी संबंधित अध्यादेशाला राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी मंजुरी दिली आहे. त्यामुळे सातत्यानं वाढत जाणाऱ्या थकीत कर्जाच्या समस्येला हाताळण्यासाठी रिझर्व्ह बँकेला जास्त अधिकार मिळणार आहेत. बँकांमधल्या थकीत कर्जाच्या समस्येचं निवारण करण्याकरता बँकिंग नियामक कायद्यात सुधारणात्मक बदल करण्याच्या निर्णयाला मंत्रिमंडळानं नुकतीच मंजुरी दिली. त्यानंतर हा अध्यादेश मंजूर झाल्यामुळे कर्ज थकवणाऱ्या खातेदारांविरोधात बँकांना पावलं उचलता येणार आहेत.
नाही, जर NPA याच्यातून ह्या पूर्ण ऑर्डिनन्समधून आपल्याला जर समजा NPA जर कमी होत असतील तर हा इंडस्ट्रीसाठी नक्कीच चांगली मूव आहे आणि we should actually welcome, आपल्याला नक्कीच त्याचं स्वागत करायला पाहिजे. त्याचा मूळ उद्देश जर हा रिकव्हरी असेल आणि त्याच्यातून जर आपले NPA कमी होत असतील तर भारताच्या इकॉनॉमीला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे.
इम्पॅक्ट खूप चांगला आहे. आम्ही जे सेगमेंटला फायनान्स करतो ते सगळे SSI small scale sectors आहेत आणि ते सगळे खुश आहेत, कारण गव्हर्नमेंटचं बॅकिंग आहे यावेळेला. आतापर्यंत ते मिसिंग होतं आणि गव्हर्नमेंटचं बॅकिंग असेल तर त्यांचं ग्रोथ जास्त चांगली होईल आणि त्यांची ग्रोथ झाली तर हा प्रोडक्ट, फॅक्टरिंग प्रोडक्ट किंवा रिसिवेबल फायनान्स प्रोडक्ट त्यांना खूप बेनिफिट करू शकतो.
सध्याच्या काळात खेळतं भांडवल उभारणीकरता फॅक्टरिंग माध्यमाचा वापर विविध उत्पादनं आणि सेवांमध्ये वाढला असला तरी भारतामध्ये हे माध्यम प्रारंभिक पातळीवर असल्याचं मानलं जात आहे. विविध प्रकारच्या सेवांमधली संख्यात्मक वाढ आणि फॅक्टरिंगमधली एकूण उलाढाल इतर अर्थव्यवस्थांच्या तुलनेत मर्यादित आहे. मात्र या प्रणालीचा सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्राला फायदा मिळेल आणि देशाच्या अर्थव्यवस्थेच्या विकासाला चालना मिळेल अशी अपेक्षा रिझर्व्ह बँकेचे कार्यकारी संचालक सुदर्शन सेन यांनी व्यक्त केली आहे. असोचॅमनं आज मुंबईत आयोजित जागतिक फॅक्टरिंग परिषदेत ते बोलत होते. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्रातली जोखीम कमी करण्याला त्याची मदत होईल असं सेन म्हणाले. जम्मू काश्मीरमध्ये शोपियान जिल्ह्यात दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात लष्कराचे 2 जवान जखमी झाले तर एका नागरिकाचा मृत्यू झाला. इमाम साहेब भागामध्ये दहशतवाद्यांनी लष्कराच्या जवानांना घेऊन जाणाऱ्या वाहनावर गोळीबार केला. या गोळीबारात जखमी झालेल्या जवानांची प्रकृती चिंताजनक आहे.
जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादाचं उच्चाटन करण्यासाठी लष्करानं कालपासून मोठी मोहीम सुरू केली आहे. 20 पेक्षा जास्त गावांमध्ये शोध मोहीम राबवण्यात येत आहे. या गावांमध्ये हेलिकॉप्टर आणि मानवरहित ड्रोनच्या सहाय्यानं टेहळणी करण्यात आली. तसंच सुरक्षा दलाचे 4000 जवान या मोहिमेत कार्यरत आहेत. लष्कर, सीआरपीएफ आणि पोलिसांकडून ही संयुक्त मोहीम राबवली जाते. विमान प्रवासात गैरवर्तन करणाऱ्यांना कठोर शिक्षेची तरतूद असणारे नवे नियम नागरी उड्डाण मंत्रालयानं आज जाहीर केले. नागरी उड्डाण राज्यमंत्री जयंत सिन्हा यांनी यासंबंधीचा तपशील आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत दिला. विमानातील बेशिस्त प्रवाशांना रोखण्यासाठी शिक्षेच्या 3 श्रेणी तयार करण्यात आल्याची माहिती विमान वाहतूक सचिवांनी यावेळी दिली. या तीनही गटांमध्ये वेगवेगळ्या दंडाची आकारणी करण्यात येणार आहे. विमान प्रवासात गैरवर्तन करणाऱ्या प्रवाशांची एक वेगळी सूची तयार करण्यात येणार असून त्यांना विमान प्रवासाला बंदी घालण्यात येणार आहे. आधार कार्ड किंवा पारपत्र यांच्या आधारे ही सूची असणार आहे. तसंच त्यांना 3 किंवा 6 महिन्यांची तसंच 2 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक वर्षांसाठी विमान प्रवास बंदी करण्यात येणार आहे. बँकांचं कोट्यवधी रुपयांचं कर्ज बुडवून फरार झालेल्या उद्योगपती विजय माल्याचं लवकरात लवकर प्रत्यार्पण करावं अशी विनंती भारतानं ब्रिटनला केली आहे. नवी दिल्लीत काल भारत आणि ब्रिटन या उभय देशांच्या गृह मंत्रालयातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीत भारताकडून गृहसचिव राजीव महर्षी यांनी हा मुद्दा मांडला. बेकायदेशीर प्रवाशांना आळा घालण्यासाठी या बैठकीत दोन्ही देशांमध्ये सहमती झाली. ब्रिटनमधले भारतीय विद्यार्थी, व्यावसायिक आणि भारतीय राजनैतिक अधिकाऱ्यांच्या व्हिसा संदर्भातही सहकार्य करण्याचं आश्वासन ब्रिटननं दिलं. त्याचप्रमाणे दहशतवाद विरोधी कारवाई आणि सायबर गुन्ह्यांवर नियंत्रण आणण्यासाठी परस्पर सहकार्य वाढवण्यावरही दोन्ही देशांनी भर दिला. डिजिटल अर्थव्यवस्थेला चालना देण्याच्या दृष्टीनं केंद्र सरकार ऑनलाईन देयकं भरण्याला प्रोत्साहन देत आहे. या पार्श्वभूमीवर वीज देयकं आधार क्रमांकाशी जोडणं केंद्र सरकारच्या विचाराधीन असून सर्व राज्य सरकारांनी यासंदर्भात विचार करावा असं केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी सांगितलं. नवी दिल्लीत सर्व राज्यांच्या ऊर्जा मंत्र्यांची परिषद आयोजित करण्यात आली होती, त्यावेळी ते बोलत होते.
मैंडेटरी तो नहीं है, लेकिन आप लोग सबके हित में है, क्योंकि उससे आप जब बिल डिजिटली पे करते हैं तो प्रॉपर लॉगिन हो जाएगा कि आपने बिल पे किया। कल को किसी को एक्सेस बिलिंग आ गई, गलत बिल आया, तो बड़े आसानी से पता चल जाएगा पुराने बिल कितने के थे, सडनली बिल कैसे बढ़ गया। तो ये एक जनता को सुविधा देने का एक पहल करी जा रही है, कोशिश की जा रही है। सभी राज्य को फ्रीडम है कि वो ये करें ना करें, हमारी तरफ से कोई मैंडेटरी नहीं है।
ऑनलाईन वीज बिल भरणं आणि वीज देयकं आधार क्रमांकाशी जोडणं हे ग्राहकांच्या हिताचं ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
अमेरिकेच्या हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह म्हणजेच प्रतिनिधी सभागृहात नवं अमेरिकन हेल्थ केअर ॲक्ट विधेयक मंजूर करण्यात आलं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पूर्वीच्या ओबामा केअरऐवजी हे नवं विधेयक आणलं आहे. प्रतिनिधी सभागृहात रिपब्लिकन पक्षानं दिलेल्या पाठिंब्यामुळे 217 मतांनी हे विधेयक मंजूर करण्यात आलं. डेमोक्रॅटिक पक्षासह डॉक्टर्स, रुग्ण आणि रुग्णालयांच्या अनेक संघटनांनी या नव्या विधेयकाला विरोध दर्शवला होता. त्यामुळे डेमोक्रॅटिक पक्षाच्या एकाही सदस्यानं या विधेयकाला पाठिंबा दिला नाही. येत्या जूनपर्यंत हे विधेयक अमेरिकी सिनेटमध्ये सादर केलं जाईल. डोनाल्ड ट्रम्प यांच्या 3 महिन्यांच्या कार्यकाळात अमेरिकन हेल्थ केअर ॲक्टसारखं महत्त्वाचं विधेयक मंजूर होणं हा ट्रम्प यांचा पहिला वैधानिक विजय असल्याचं म्हटलं जातंय. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांच्या विश्वासार्हतेबाबत चर्चा करण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगानं 12 मे रोजी नवी दिल्लीत सर्वपक्षीय बैठक आयोजित केली आहे. या मतदान यंत्रांच्या विश्वासार्हतेबाबत 16 विरोधी पक्षांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. त्या पार्श्वभूमीवर ही मतदान यंत्र विश्वासार्ह आणि कोणतीही फेरफार होऊ न शकणारी असल्याचं या पक्षांना पटवून देण्याचे प्रयत्न या बैठकीत होणार आहेत. निवडणूक आयोगाच्या सूत्रांनी ही माहिती दिली आहे. या बैठकीत सहभागी होणाऱ्या पक्षांच्या संख्येच्या आधारावर बैठकीचं ठिकाण निश्चित केलं जाणार आहे. या बैठकीला 7 राष्ट्रीय पक्ष आणि 49 प्रादेशिक पक्षांना निमंत्रित करण्यात येणार आहे. राज्यातल्या तूरडाळ खरेदीसंदर्भात हस्तक्षेप करायला मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं नकार दिला आहे. 22 एप्रिलनंतर सरकारनं तूरडाळ खरेदी बंद केल्यानंतर शेतकऱ्यांकडे शिल्लक असलेली तूरडाळ खरेदी करायला सरकारला निर्देश द्यावेत अशी मागणी करणाऱ्या 2 याचिका औरंगाबाद खंडपीठात दाखल झाल्या होत्या. त्या याचिकांवर आज न्यायालयात सुनावणी झाली. यावेळी राज्य आणि केंद्र सरकारनं पायाभूत सुविधांसंदर्भात शपथपत्र द्यावं असं न्यायालयानं सांगितलं. तसंच भाव पडणार नाहीत याची खबरदारी घ्यावी असे निर्देश न्यायालयानं दिले आहेत. या संदर्भातील पुढली सुनावणी 6 आठवड्यांनी होणार आहे. 22 एप्रिलपर्यंत नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांची संपूर्ण तूर खरेदी करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. तूर खरेदीची प्रक्रिया युद्धपातळीवर करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. शेतजमिनीची सुपीकता वाढवण्याकरता शासनानं जाहीर केलेली गाळमुक्त धरण गाळयुक्त शेत ही योजना परिणामकारक ठरेल असा विश्वास जलसंधारण मंत्री राम शिंदे यांनी व्यक्त केला आहे. वाशिम इथं या योजनेचा राज्यस्तरीय प्रारंभ शिंदे यांच्या उपस्थितीत झाला, त्यावेळी ते बोलत होते. जुन्या धरणातील आणि तलावातील गाळ काढला तर जलसाठ्यात वाढ होईल, तसंच आजूबाजूच्या शेतजमिनीत हा गाळ टाकला तर त्या जमिनीची सुपीकता वाढू शकेल या संकल्पनेतून शासनानं ही योजना जाहीर केली आहे. आपल्या परिसरातल्या जुन्या साठवण तलावातला गाळ शासकीय खर्चानं काढला जाईल असं सांगत शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन शिंदे यांनी केलं.
नवीन जर पाझर तलाव घ्यायचा असेल तर ते अक्विजिशन, त्याचा परत लोकांचं शेतकऱ्याचं कन्सेंट, नवीन बांधकाम, त्याला येणारा खर्च, हा सगळा जर पाहता आपल्याला याच्यातलाच जर गाळ काढला आणि आपली याच्यातली जर पाण्याची क्षमता वाढवली तर त्याचा उपयोग निश्चित स्वरूपामध्ये शेजारच्या शेतकऱ्याला होईल आणि त्या गाळाचा उपयोग देखील शेतकऱ्याला होईल. असा दुहेरी फायदा याच्यामध्ये होणार आहे.
सातारा जिल्ह्यातलं भिलार हे गाव आता पुस्तकांचं गाव बनलं आहे. भारतातल्या पहिल्या पुस्तकाच्या गावाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. वाचन संस्कृती जतन करण्यासाठी भिलारच्या ग्रामस्थांनी विशेष प्रयत्न करून प्रत्येक घरात पुस्तकं उपलब्ध केली आहेत. महाराष्ट्रातच नाही तर देशात आपलं वेगळेपण निर्माण करणाऱ्या भिलार गावात साहित्यिक आणि प्रकाशकांनी येऊन विविध कार्यक्रम घडवून आणावेत असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं आहे. आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने याचा प्रत्यय या गावातल्या लोकांनी आपल्या कृतीतून दाखवल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी ग्रामस्थांचं कौतुक केलं.
देशातलं पहिलं पुस्तकांचं गाव आपल्या महाराष्ट्रामध्ये भिलारमध्ये साकारताय, हे आपल्या सगळ्यांकरता आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. सर्व प्रकारची पुस्तकं या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहेत. कथा कादंबऱ्या आहेत, चळवळींची पुस्तकं आहेत, वेगवेगळ्या प्रकारची वैज्ञानिक पुस्तकं आहेत. त्यामुळे पुस्तकाच्या गावाला गेल्यानंतर आपापल्या अभिरुचीप्रमाणे आपापल्याला जे वाटतंय त्या प्रकारचं पुस्तक आपल्याला या ठिकाणी वाचायला मिळेल. आणि खरं म्हणजे जर एखाद्या व्यक्तीला आपण विचारलं की तुला पुस्तक वाचायला आवडेल का, तर तो नेहमी हेच सांगतो की शांतपणे एखाद्या ठिकाणी बसून जर एक दिवस पुस्तक वाचता आलं तर यापेक्षा निखळ आनंद कुठला नाही आहे. आणि अलीकडच्या काळात हा आनंद तर कोणाला प्राप्त होतच नाही. आणि जेवढी शहरं झाली आहे, मुंबई असेल, पुणे असेल, नागपूर असेल, इथल्या लोकांकरता तर हा आनंद संपलेलाच आहे. पण आता त्या लोकांना आनंद देण्याकरता पुस्तकाचं गाव तयार झालं आहे. या गावात 2-3 दिवसाकरता या निखळ आनंद घ्या, याच ठिकाणी राहा, या ठिकाणची सगळी पुस्तकं जेवढी वाचायची ती वाचा आणि त्याच्यामध्ये कोणीही तुम्हाला त्रास देणार नाही.
पुस्तकाच्या गावाची संकल्पना रुजवण्यासाठी भिलारची निवड केल्यावर सरपंच आणि ग्रामस्थांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाल्याचं शालेय शिक्षण आणि मराठी भाषा विभागाचे मंत्री विनोद तावडे यांनी सांगितलं. रायगड जिल्ह्यातल्या पेण प्रायव्हेट हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांनी सेंद्रिय शेती करून शेतमळा फुलवला आहे. शेतकरी शेतात कसा राबतो याचे प्रत्यक्ष धडेच विद्यार्थ्यांनी गिरवले आहेत.
शेतमळा फुलवला आहे विद्यार्थ्यांनी. वर्गातला अभ्यास झाल्यावर थोडा वेळ विद्यार्थ्यांनी ही सेंद्रिय शेती केली आणि त्यांच्याकडून ही किमया करवून घेतली ती प्राध्यापक उदय मानकवळे यांनी. पेण प्रायव्हेट हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमधल्या सुमारे 60 विद्यार्थ्यांना मानकवळे यांनी मार्गदर्शन केलं.
सेंद्रिय शेतीचे प्रयोग करावेत असा आमचा मानस होता. त्या अनुषंगाने आम्ही एक गुंठ्यामध्ये पालक, मेथी आणि कोथिंबीर असं सेंद्रिय शेतीचा प्रयोग केलेला आहे.
श्रमाचं महत्त्व त्याचबरोबर मातीशी नातं हे विद्यार्थी अवस्थेत समजावं, महत्त्व समजावं यासाठी आम्ही प्रत्यक्ष सेंद्रिय शेती करण्याचा प्रयोग केलेला आहे.
तसंच दरवर्षी विविध ठिकाणांवरून विद्यार्थी बिया जमा करतात आणि सेंद्रिय पद्धतीनं लागवड करून त्यांचं संगोपन करतात. दरवर्षी या बियाणांपासून 10,000हून जास्त रोपांची निर्मिती केली जाते. शालेय अभ्यासासोबतच विद्यार्थ्यांची मातीशी नाळ जोडली जावी यासाठी शाळा आणि महाविद्यालयानं राबवलेला हा उपक्रम निश्चितच कौतुकास्पद आहे.
मुंबई लातूर एक्सप्रेसचं बीदरपर्यंत झालेलं विस्तारीकरण कायमचं रद्द करावं या मागणीसाठी लातूर रेल्वे बचाव समितीनं आज लातूर बंद पुकारला असून बंदला व्यापाऱ्यांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. हनुमान चौक, गोलाई, भुसार गल्ली, सुभाष चौक आणि गांधी मार्केट या भागात रेल्वे बचाव समितीचे कार्यकर्ते दुकानं बंद करण्याचं आवाहन करत फिरत होते. यावेळी दुकानं बंद करण्याच्या प्रयत्नात असलेल्या रेल्वे बचाव समितीच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. एसटी सेवाही बंद करण्यात आली. लातूर एक्सप्रेस बीदरपर्यंत वाढवल्यामुळे लातूर उस्मानाबादच्या प्रवाशांना या गाडीच्या सर्वसाधारण डब्यात प्रवेश करणंही कठीण झालं असल्याचं या समितीच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. रेल्वे प्रशासनानं आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर 9 मे रोजी रेल रोको आंदोलन करण्याचा इशारा समितीच्या नेत्यांनी दिला आहे.
स्वतंत्रपणे ऑर्डर काढून ही विस्तारित रेल्वे रद्द केली नाही आणि बीदर कुर्ल्यासारख्या नवीन गाड्या रेग्युलरपणे सुरू केल्या नाही तर 9 तारखेचा रेल रोको आंदोलन मोठ्या प्रमाणावर केलं जाईल. त्यात व्यापारी मोठ्या संख्येने हजर राहतील अशी आम्हाला खात्री आहे.
ही गाडी लातूर उस्मानाबाद मुंबई अशी सुरू राहावी याच मागणीसाठी आज उस्मानाबादमध्येही बंद पुकारण्यात आला आहे. सर्व राजकीय पक्षांसह विविध घटकांच्या संघटना या बंदमध्ये सहभागी झाल्या आहेत. या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयावरही मोर्चा काढण्यात आला.
लातूरच्या लोकांनी येऊ नये असं आमचं म्हणणं नाहीये, पण या प्रशासनानं सोय केली पाहिजे, डबे वाढवले पाहिजेत आणि ही सोय व्हायला ऐवजी ती लातूरची गाडी आता बिदरला नेली आणि त्यात जनरलचे डबे अजून 2 कमी केले आणि त्यांचे पैसे कमवण्याचे दोन डबे वाढवले. वाढवू द्या, काय हरकत नाही, पण उस्मानाबादकरांची सोय झाली पाहिजे आणि जर ती होणार नसेल तर उस्मानाबादकर गप्प बसणार नाहीत.
नाशिकच्या यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठातर्फे राज्यातल्या सर्व कारागृहातल्या कैद्यांसाठी विविध पदविका, पदवी तसंच पदव्युत्तर पदवी शिक्षण उपलब्ध करून दिलं जाणार आहे. विद्यापीठाचे कुलगुरू ई वायुनंदन यांनी नाशिक इथं एका कार्यक्रमात ही घोषणा केली. गुन्हेगारी मानसिकता बदलून कैद्यांना समाजात एक चांगला नागरिक म्हणून जगता यावं यासाठी हा निर्णय घेतल्याचं कुलगुरू म्हणाले.
शेतकऱ्याला वैयक्तिकपणे यांत्रिकीकरण, सिंचन अशा अनेक मर्यादा असतात. उत्पादन खर्चही वाढतो. मात्र गटशेतीचा अवलंब केला तर उत्पादन खर्च कमी होण्याबरोबरच वाजवी भावात विपणन करणंही शक्य होईल. एकूणच गटशेती शेतकऱ्याला सक्षम करेल आणि ग्राहकाच्या खिशावरही भार वाढणार नाही.
कुटुंबात किंवा समूहात राहणं हा माणसाचा स्थायी स्वभाव. सुरक्षिततेची भावना एवढाच उद्देश त्यामागे नसतो. कामाची नियोजनबद्ध विभागणी करणं, परस्पर सहकार्यानं स्वतःचा, समूहाचा आणि समाजाचा विकास करणं त्यामुळे शक्य होतं. शेतीसारख्या मुख्य व्यवसायात हेच तंत्र आत्मसात करता आलं तर जगाचा पोशिंदा जगला तर जग तरेल हे खरं ठरेल. गटशेती हा त्यातलाच प्रभावी उपक्रम. गटागटानं काम करून शेती आणि कृषी आधारित उद्योगांना चालना देणं आणि शेतमालाला बाजारपेठ उपलब्ध करून देणं हा यामागचा मुख्य उद्देश आणि शेतकऱ्याला सक्षम करण्याचं उद्दिष्ट. म्हणूनच याविषयीच्या धोरणाचा प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर मांडणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी गटशेती संबंधीच्या आढावा बैठकीत नुकतंच निश्चित केलं.
वाढत्या उन्हाळ्यासोबतच बुलडाणा जिल्ह्यात स्वाईन फ्लूची साथ पसरत आहे. आतापर्यंत स्वाईन फ्लूमुळे दोघांचा बळी गेला आहे, तर शहरात 7 ते 8 जणांना या आजाराची लागण झाली आहे. ही साथ आटोक्यात आणण्यासाठी प्रशासन प्रयत्न करत आहे. आज जागतिक व्यंगचित्रकार दिन. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे भारतीय व्यंगचित्रकार डॉ. R.K. Laxman यांना आदरांजली म्हणून 5 मे रोजी जागतिक पातळीवर हा दिन साजरा करण्यात येतो. या निमित्तानं मुंबईत आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. R.K. Laxman यांच्या व्यंगचित्रांचा वारसा त्यांची नात उषा लक्ष्मण कॉमन वुमन या व्यंगचित्राच्या माध्यमातून पुढे चालवतीये. मुंबईत अनेक ठिकाणी common man, new common man आणि वुमन इन the city ही व्यंगचित्रांची होर्डिंग्ज लावण्यात आली आहेत. चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेसाठी बीसीसीआय अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं भारतीय संघ तात्काळ जाहीर करावा अशी सूचना आयसीसी अर्थात आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं केली आहे. आयसीसीच्या प्रशासकीय समितीनं तशा आशयाचं खरमरीत पत्र बीसीसीआयला पाठवलं आहे. आयसीसी राबवणार असलेल्या नव्या प्रशासकीय आणि महसूल विषयक धोरणांमुळे आयसीसीच्या एकूण वार्षिक कमाईतला बीसीसीआयचा वाटा कमी होणार आहे. त्यामुळे बीसीसीआयचा या नव्या धोरणांना विरोध असून त्याच कारणास्तव चॅम्पियन्स करंडकसाठी भारतीय संघ जाहीर करायला बीसीसीआय टाळाटाळ करत असल्याचा आयसीसीचा दावा आहे. 25 एप्रिल ही संघ जाहीर करण्याची अंतिम मुदत उलटून गेल्यानंतरही बीसीसीआयनं अद्याप भारतीय संघ जाहीर केला नाही. अनेकदा संवाद साधूनही बीसीसीआय प्रतिसाद देत नसल्यामुळे आता हे पत्र पाठवलं आहे असं आयसीसीच्या सूत्रांनी स्पष्ट केलं.
मलेशियात सुरू असलेल्या अझलन शाह हॉकी स्पर्धेत आज भारताची लढत यजमान मलेशियासोबत होणार आहे. या स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश करण्यासाठी भारताला या सामन्यात विजय मिळवणं आवश्यक आहे, तर मलेशिया आपल्या शेवटच्या सामन्यात विजय मिळवण्यासाठी उत्सुक आहे. गतविजेत्या ऑस्ट्रेलियाला अंतिम फेरीत प्रवेशासाठी दुबळ्या जपानसोबत बरोबरीही पुरेशी आहे. मात्र भारताला या सामन्यात अतिशय सावधगिरीनं खेळ करावा लागणार आहे. एखादी चूकही भारताऐवजी ब्रिटनला अंतिम फेरीचे दरवाजे खुले करेल. भारत केवळ एका गोलनं ब्रिटनच्या पुढे आहे आणि ब्रिटन आणि न्यूझीलंड यांच्यात शेवटचा साखळी सामना होणार आहे. त्यामुळे गोलच्या संख्येवरही भारताला लक्ष केंद्रित करावं लागणार आहे. फिफा अर्थात जागतिक फुटबॉल महासंघानं जाहीर केलेल्या क्रमवारीत भारतीय फुटबॉल संघानं पहिल्या 100रात स्थान पटकावलं आहे. तब्बल 21 वर्षांनंतर आणि स्वातंत्र्यानंतर सहाव्यांदा भारतीय फुटबॉल संघाला हे यश मिळालं आहे. महासंघानं जाहीर केलेल्या क्रमवारीत 331 गुण मिळवत भारतानं 100रावं स्थान प्राप्त केलं आहे. यापूर्वी फेब्रुवारी 1996 मध्ये फिफा क्रमवारीत भारत आतापर्यंतच्या आपल्या सर्वोच्च अशा 94व्या स्थानावर होता. हवामान वृत्त. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगलीत काल रात्री वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. मात्र आज पावसानं उघडीप घेतली आहे. रत्नागिरी आणि सांगलीत ढगाळ वातावरण आहे. सांगलीत काल झालेल्या पावसामुळे भिंत कोसळून एका वृद्धाचा जागीच मृत्यू झाला. ग्रामीण भागात शिराळा आणि खानापूर तालुक्यातल्या अनेक गावांना वादळी पावसाचा तडाखा बसला. येत्या 24 तासात दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी गडगडाटासह पाऊस पडण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. दिल्लीत घडलेल्या निर्भया सामूहिक अत्याचार प्रकरणी आज सर्वोच्च न्यायालयानं चारही आरोपींची फाशीची शिक्षा ठेवली कायम. दक्षिण आशियाई देशांसाठी उपयुक्त ठरणाऱ्या महत्त्वपूर्ण दूरसंचार उपग्रहाचं आज श्रीहरिकोटा इथून होणार प्रक्षेपण. बँकांच्या थकीत कर्जाची प्रकरणं निकालात काढण्यासंबंधीच्या अध्यादेशावर राष्ट्रपतींनी केली स्वाक्षरी. जम्मू काश्मीरमध्ये शोपियान जिल्ह्यात दहशतवाद्यांच्या हल्ल्यात लष्कराचे 2 जवान जखमी, एका नागरिकाचा मृत्यू. हवाई प्रवाशांचं गैरवर्तन रोखण्यासाठी विमान प्रवासासंबंधी नवीन नियमावली जाहीर. आणि अझलन शाह हॉकी स्पर्धेत भारताची गाठ आज यजमान मलेशियासोबत पडणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.